भोरमधील ऐतिहासिक पंतसचिव राजवाड्यात रामनामाच्या जयघोषात फुलांची उधळण करत आणि रामभक्तांच्या अलोट गर्दीत राम जन्मसोहळा उत्साहात पार पडला. सकाळी प्रभू श्रीरामाच्या पोशाखाची Bhor शहरातून मिरवणूक काढण्यात आली आणि दुपारी बारा दरम्यान Bhor संस्थानचे राजेश राजे आणि सदस्य यांच्या हस्ते प्रभू श्रीरामाचा जन्मसोहळा संपन्न झाला. यावेळी रंगीबिरंगी पायघड्यांनी आणि फुलांनी राजवाडा सजवण्यात आला होता. संस्थानच्या सदस्यांनी पुणेरी पगडी, मराठमोळी शेरवानी आणि स्त्रियांनी नऊवारी साड्या असे पारंपरिक पोशाख परिधान केले होते. लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येकजण रामजन्म सोहळ्यात उत्साहाने सहभागी झाला होता. रामनामाच्या जयघोषात भोरचा राजवाडा परिसर दुमदुमून निघाला होता. या रामजन्मोत्सवाला सुमारे तीनशे वर्षांपेक्षा जास्तची वैभवशाली परंपरा लाभली आहे. Bhor संस्थानच्या पंतसचिव राजांचे वंशज राजेश राजे पंतसचिव यांच्या हस्ते हा जन्मोत्सव सोहळा पार पडला.
हा, राजे सांगा, काय परंपरा आहे, कशा प्रकारे
हां. तर ही अ, दीडशे वर्षापूर्वी हा कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमाचं मूळ असं आहे की अ, तेव्हाचे जे राजे होते तर त्यांना एक अ, स्वामींनी येऊन सांगितलं की तुम्ही रामनवमीचा उत्सव सुरू करा. आणि एक अ, अ, म, स्वामी आले होते अ, आपल्या सोनारांच्याकडे, ते राज सोनार होते आणि त्यांच्याकडे त्यांनी एक रामाचा टाक अ, दिला. आणि दुसऱ्या दिवशी अ, महाराजांना त्यांनी अ, दुसऱ्या स्वामींनी सांगितलं की तुम्ही रामनवमीचं सुरू करा, तुमच्या सोनाराकडे जा. तर त्यामुळे सोनाराकडे गेल्यावर ते म्हणले काल आमच्याकडे टाक दिलेला आहे रामाचा. आणि त्यामुळे आपल्या रामनवमीच्या अ, उत्सवामध्ये रामाची मूर्ती नसते, रामाचा टाक असतो. आणि पद्धत अशी आहे की आपण अ, मिरवणूक घेऊन जातो, पालखी घेऊन जातो आणि रामाचा टाक जो आहे तर राम आपण सोनारांच्या घरनं घेऊन आपल्या वाड्यामध्ये आणून बारा वाजता बरोबर अ, जन्म साजरा करतो. मला वाटतं अ, दीडशे वर्ष आपल्या याला झाले, पण यावर्षी एक स्पेशल सिग्निफिकन्स असं म्हणता येईल, कारण अ, अयोध्येमध्ये अ, यावर्षी जी रामजन्मभूमीची स्थापना झाली आहे तर त्या त्या या निमित्ताने यावर्षी आम्हाला करताना खूपच आनंद होतो आहे, कारण जी आम्ही दीडशे वर्ष रामाची सेवा सुरू केली आहे ती आता देशभर अ, त्याला एक काय रेकग्निशन म्हणता येईल किंवा एक त्याला ओळख मिळालेली आहे, तर त्याचा खूप आम्हाला आनंद होतो.
आज?